म्हाडाची बोगस वेबसाईट पन्नास हजारांचा गंडा घातला गेलाय. बोगस वेबसाईट बनवून हा गंडा घातला गेलाय. बोगस वेबसाईट बनवण्याविरोधात गुन्हा दाखल केला गेलाय. नागरिकांनी अधिकृत संकेतस्थळावर नोंदणी करण्याचं आवाहन म्हाडाकडून केलं गेलंय. म्हाडाची लॉटरी निघणार आहे त्या पार्श्वभूमीवर म्हाडाची बोगस वेबसाईट बनवून अनेकांना गंडा घातला गेलाय. दरम्यान पन्नास हजारांचा गंडा घालणाऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. सोबतच म्हाडाची नोंदणी ही अधिकृत संकेतस्थळावर करण्याचं आवाहन म्हाडाकडून केलं गेलंय.
म्हाडाची जी ते housing MHADA government dot in म्हणजे ही सिक्युअर्ड आहे, पण ही जी दुसरी बोगस त्यांनी केलेली आहे त्यांच्यावर ऑलरेडी आम्ही कंप्लेंट त्यांच्या विरुद्ध दाखल केली आहे. आमची या ठिकाणी सर्व नागरिकांना विनंती आहे की म्हाडाची जी ऑफिशियल साईट आहे त्याच्या माध्यमातूनच त्यांनी रजिस्ट्रेशन केलं पाहिजे.